पैसे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात आपण टाकतोय राज्य सरकारवरती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठीचा दबाव आता वाढत चालला आहे आणि महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं राज्यात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी प्रचंड आर्थिक संकटात सापडलेला आहे आणि त्यामध्येच कांदा असेल आणि कपाशीला सुद्धा भाव मिळत नाहीये त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठीचा आवाज बुलंद केलाय तर कर्जमाफीसाठी सरकारला किती कोटी मोजावे लागणार आहेत पाहुयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्वाच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या शेतकऱ्यांसाठी आणखी अकरा हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आठ हजार कोटी रुपये जमा होणार शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर साडेआठ हजार रुपये जमा झाले आता दहा हजार रुपये हेक्टरी खात्यात जमा होतील जिल्ह्यांची यादी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जागृती देणार उसाला प्रति टन तीन हजार एकशे एकावन्न रुपये भाव लातूर जिल्ह्यातील अपडेट पावणे दोनशे कोटीला मंजुरी दीडशे कोटी रुपये प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले ॲग्रेस्टेक नोंदणी बंधनकारक तरच खात्यात अनुदान जमा या शेतकऱ्याच्या खात्यात अनुदान जमा झाले या ठिकाणी तुम्ही बघू शकतात हिंगोली जिल्ह्यातील अपडेट हमी भावापेक्षा एक हजार रुपयांनी कमी दरामध्ये सोयाबीनची विक्री नोंदणीबाबत अनिश्चितता सोयाबीन उत्पादक शेतकरी त्रस्त केंद्र कधी सुरू होणार दिरंगाई केल्याने शेतकरी अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्वाची अपडेट तलाठ्यांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी जून महिन्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपीटीने केळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून दाखल करण्यात आले होते नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे आणि काही शेतकऱ्यांना अनुदान प्राप्त देखील झाले हिंगोली जिल्ह्यातील अपडेट पावसामुळे सोनी झाले आता काळी पावसामुळे शेतकरी झाला त्रस्त उडीद मूग पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान पावसाची शक्यता असल्याने दक्षता घेण्याचे प्रशासनाने नागरिकांना दिले आवाहन जालना जिल्ह्यातील अपडेट जालना जिल्ह्यात येलो अलर्ट दिला जिल्ह्यातील पंधरा वाळू घाटांचा होणार आज लिलाव नागरिकांना वाळू मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला अकोला जिल्ह्यातील अपडेट तुम्ही ई पीक पाहणी केली नसेल तर आता ई पीक पाहणीसाठी एकतीस ऑक्टोबर शेवटची तारीख देण्यात आली शेतकऱ्यांना मदत पोहोचलीच नाही मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांचा दावा कॅबिनेट बैठकीमध्ये मंत्री प्रशासनाचा राडा आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणजेच की अकरा हजार कोटी रुपयांच्या वितरणाला आज मान्यता देण्यात आली ढागाळ वातावरणामुळे तूर पिकावर अळीचा प्रादुर्भाव उत्पादन घटनेची शक्यता शेतकऱ्यांची वाढली आता चिंता नुकसानग्रस्त धान पिकांचे पंचनामे करण्याचे धडकले आदेश शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आता फक्त मदतीची आस पाऊस थांबला असला तरी बांधीतील ओलावा अजूनही कायम धान धानपीक काढताना अडचणी येत आहेत अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्याचे आश्वासन तीन हजार दोनशे त्रेपन्न गडचिरोली जिल्ह्यात आज अवकाळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला सोयाबीनला प्रति क्विंटल सात हजार पाचशे रुपये भाव द्यावा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची मागणी शेतकऱ्यांना फळपीक विमा योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन मुसळधार पावसाने कांदा द्राक्ष मक्का उत्पादक शेतकरी धास्तावले द्राक्षांचे मणिगळ त्यासोबतच मक्क्यांचे कणसे चिखलात पडून तर शेतात कांदा रोप देखील दिसेना शासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले आहेत पंचनामे झाले यादी तयार झाली तरी देखील भंडारा जिल्ह्यावर वगळणीची राजकीय कुराड कापसाला दीड क्विंटल तर सोयाबीनला केवळ दोन क्विंटल उतारा शासनाचा हमीभाव नावालाच कर्ज काढून रब्बीची तयारी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई वर्ग करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहेत जामनेरातील आतापर्यंत सव्वीस हजार तर भडगावात सव्वीस हजार पाचशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना मिळाला लाभ म्हणजेच की अनुदान खात्यात जमा झाली जळगाव जिल्ह्यातील अपडेट मागणी होती पन्नास हजाराची खात्यात जमा झाले फक्त आठ हजार पाचशे रुपये अतिवृष्टीत चार हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांचे नुकसान पोर्टलवर नवीन शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आल्या देखील शेतकऱ्यांना आज किंवा उद्या अनुदान जमा होईल त्यांच्या खात्यात चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे पीक विमा खात्यात जमा करून सात बारा कोरा कराबा शासनाने दोन हेक्टर पर्यंत मर्यादा ठेवत हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये आर्थिक नुकसान भरपाई देण्याचे जाहीर केले असल्याने तसेच आठ हजार पाचशे रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे सरकारने जाहीर केलेल्या मदतीपैकी दहा हजार रुपये आर्थिक मदत ही रब्बी हंगाम पेरणीसाठी देण्याचे जाहीर केले म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यात परत एकदा दहा हजार रुपये जमा होणार रब्बीसाठी याबद्दलची अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा ज्यांना दोन हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसे आपण टाकतोय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली जी अतिवृष्टी आणि महापूर आला त्यानंतर राज्य सरकारच्या वतीनं जे रिलीफ पॅकेज घोषित करण्यात आलं होत त्याचा आज आढावा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला आतापर्यंत या अंतर्गत आठ हजार कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत जवळपास चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली कारण हे बजेट मधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली आता हेही पैसे पुढच्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत आत्ता जो काही निधी गेलेला आहे हा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या वेग पद्धतीने गेलेला आहे काही ठिकाणी तो पार्शल गेलेला आहे याचं कारण आम्ही एक निर्णय घेतला होता की जशा याद्या येतील तशी मान्यता द्यायची सगळ्या याद्यांकरता थांबायचं नाही त्यामुळे कोणी हे कन्फ्युजन ठेवण्याचं कारण नाही की आम्हाला तर जे काही एन डी आर एफचे पैसे होते ते मिळाले पण दहा हजार मिळाले नाहीत आम्हाला दहा हजार मिळाले पण तीन हेक्टरचे मिळाले नाहीत ज्यांना दोन हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसेही आपण टाकतोय जर ते तीन हेक्टरवाले असतील तर त्यामुळे माझा अंदाज असा आहे की पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जातील नव्वद टक्क्यापर्यंत आम्ही शेतकरी हे पुढच्या पंधरा ते वीस दिवसात कव्हर करायचा प्रयत्न करू दहा टक्के तरी देखील लागतील कारण काहींच्या अकाउंटमध्ये प्रॉब्लेम आहेत काहींच्या मध्ये प्रॉब्लेम आहेत काही ठिकाणी मल्टिपल होल्डिंग आहे तेही सॉल्व्ह करण्याचा सा प्रयत्न चाललेला आहे आता याच्यामध्ये निधीची कुठली कमतरता उरलेली नाही फक्त आपण एक समजून घेतलं पाहिजे की याची प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये दोन वेळा याद्या व्हॅलिडेट कराव्या लागतात कारण जसं कोणी पात्र सुटू नये तसंच कोणी अपात्र किंवा जो एलिजिबल नाही त्याच्या खात्यामध्ये पैसे जाऊ नये याकरता याच्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचं रिव्हॅलिडेशन करावं लागतं एक सुदैवाने ऍग्रेस टॅक्सचा डेटा असल्यामुळे अॅग्रेस टॅक्सचे जे अकाउंट होल्डर आहेत या कोणाचंही आम्ही ई सी करत नाहीये अन्यथा ई वाय सीलाच एक महिना लागला असता फक्त एखाद्या केसमध्ये जिथे अॅग्रिस मध्ये नाव नाही आणि एलिजिबिलिटी आहे त्यांचंच केवळ ई सी आपण करतोय त्यांनाही आपण पहिले मदत देऊ त्याच्यानंतर मग ई वाय सी करू असाही निर्णय आपण केलेला आहे त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की जवळपास आपण त्या ठिकाणी जी थेट मदत आहे त्यापैकी आठ हजार कोटी रिलीज केली आहे अकरा हजार कोटी आज रिलीज आपण करतो हो। आहोत आणि आता ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे दुसरं असं आहे की आता मोठ्या प्रमाणात शेतमालाच्या खरेदीचा विषय आलेला आहे याही संदर्भात आम्ही सगळीकडे आता रजिस्ट्रेशन सुरू करतो हो। आहोत रजिस्ट्रेशनचं कारण आपल्याला माहिती आपण पद्धत याकरता सुरू केली की पूर्वी जर रजिस्ट्रेशन केलं नाही तर व्यापारीच शेतकऱ्याचा माल विकत घेऊन कमी पैशाने विकत घ्यायचे आणि सरकारला जास्त पैशाने विकायचे आणि म्हणून आता आपण शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन घेतो आणि मग त्यांचा माल रजिस्ट्रेशन नंतर खरेदी करतो तशा प्रकारचं रजिस्ट्रेशन आपण सुरू केलेलं आहे शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन करावं व्यापारी जर हमीभावाप्रमाणे तुमचा माल खरेदी करत असेल तर जरूर व्यापाराला विका पण हमी भावापेक्षा कमी भाव जर व्यापारी देत असतील तर रजिस्टर करून सरकारच्या खरेदी केंद्रावर आपला माल टाका आपल्या खात्यामध्ये हमीभावाप्रमाणे आपल्याला पैसे मिळतील तर या संदर्भातली सुरुवात देखील संपूर्ण राज्यामध्ये आपण केलेली आहे